शिक्षक-प्राध्यापक, लेखक समीक्षक, राजकीय-सामाजिक कार्यकर्ते अशी बहुआयामी ओळख असलेले विनय हर्डीकर 24 जून 2024 रोजी वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहेत. त्यानिमित्ताने साधना प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या एक्स्प्रेस पुराण माझी शोधपत्रकारिता या त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन पत्रकार भवनचं सभागृह, नवी पेठ, पुणे इथे होणार आहे. 1981 ते 1986 या काळामध्ये त्यांनी इंडियन एक्स्प्रेस या वृत्तसमूहामध्ये शोधपत्रकार म्हणून काम केलं होतं. त्या 5 वर्षातील अनुभवांवर आधारित हे पुस्तक आहे. याच कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार आनंद आगाशे आणि ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस त्यांची दीर्घ मुलाखत घेणार आहेत. या कार्यक्रमामध्येच हर्डीकर यांच्या जनांचा प्रवाहो चालिला या पहिल्या पुस्तकाच्या साधना प्रकाशनाकडून आलेल्या नव्या आवृत्तीचंही प्रकाशन होणार आहे. तेव्हा या कार्यक्रमासाठी 24 जूनला सोमवारी पत्रकार भवन इथे संध्याकाळी 6 वाजता जरूर उपस्थित रहा.